आरण येथील दहा वर्षीय कार्तिक खंडाळेच्या हत्या प्रकरणात आता माढ्याचे आमदार अभिजित पाटील यांनी त्या मुलाच्या कुटुंबाची सांत्वनपर भेट घेतलेली आहे. आणि आता पंढरपूरचं प्रकरण असेल आबा, त्यानंतर आरणचं प्रकरण असेल, विधानसभेमध्ये तुम्ही यावरती आवाज उठवला होता, तरी देखील police प्रशासन आहे ती बघायची भूमिका थोडंसं तपासात दिरंगाई होत असल्यामुळे वाटतंय, काय सांगाल आता?
आपल्याला देखील माहिती आहे की कायदा सुव्यवस्था ह्या विषयावरती बोलत असताना गृहविभाग आपल्या इथं झालेल्या कार्तिकची जी घटना आहे, अवघ्या दहा वर्षाचा मुलगा शाळेतनं त्या ठिकाणी घरी आला आणि घरापासून त्या ठिकाणी त्याला नेऊन आज या सर्व नातेवाईक आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचं त्या ठिकाणी म्हणणं आहे की ते त्या ठिकाणी चुकीच्या पद्धतीनं अघोरी बाबा म्हणून कोणतरी काम करते, त्याला देखील आता काल अटक करण्यात आली आहे आणि यातले बरेच जण त्या ठिकाणी अटक केलेत. परंतु तपासामध्ये जे पंधरा तारखेपासून एकोणीस तारीख वेळ गेला त्यामुळं त्याचा जीव वाचवता आला असता, परंतु ते त्या ठिकाणी झालं नाही. परंतु आता आपल्याला त्यातले आरोपी त्यात निष्पन्न झालेत आणि त्याच्यावरती त्या ठिकाणी कडकातली कडक कारवाई होण्यासाठी त्या ठिकाणी police त्या ठिकाणी करतील यासाठी मी स्वतः एस पी साहेबांना त्या ठिकाणी बोलून विधानसभेत त्या ठिकाणी त्याचा विषय झाला आहे. पंढरपूरला देखील एक घटना आपल्याला माहिती आहे, मुलाचा आणि आईचा त्या ठिकाणी सत्तुराने मर्डर झाला. आज त्याचे सी सी टी व्ही पळवले तिथलं सगळं, आणि मग अशा घटना होत असताना त्या ठिकाणी जे आरोपी आहेत जे असे कृत्य करतात ह्यांच्या मनामध्ये दहशत बसली पाहिजे की यासाठी त्या ठिकाणी police यंत्रणेमार्फत अशी कडक पावलं उचलण्याच्या संदर्भात त्या ठिकाणी आम्ही त्या सर्व संबंधित विभागाला हे करू की जेणेकरून एखाद्याला परत अशी घटना करायची म्हणलं तर अंगावर काटा आला पाहिजे, अशा पद्धतीचं त्या ठिकाणी त्या मग त्या आरोपीची धिंड काढायची असेल, त्याला हे असेल थर्ड डिग्री, जोपर्यंत याची द वचक बसणार नाही पोलिसाचा, आणि मग ते वचक बसवण्याचं काम पुढच्या काळात पोलिसांकडनं करून घ्यायसाठी त्या ठिकाणी आम्ही त्याला पाठपुरावा करू. या घटना अत्यंत दुःखद झाली आहे, त्यामुळे सर्व परिसर गावावरती त्या ठिकाणी दुःखाचे छटा आहे. आम्ही त्यांच्या दुःखात सहभागी आहे आणि यांच्या न्याय मिळवून देण्यासाठी त्या ठिकाणी आम्ही कटिबद्ध राहू.
आता तुम्ही भेट दिली, अनेकांनी वेगवेगळ्या प्रकारे अघोरी बाबाच्या बाबतीत तुम्हाला सगळे काय असतील ते व्हिडिओ फुटेज असतील किंवा माहिती असेल ती सांगण्यात आली, तरी देखील आता police प्रशासनानं कारण दिलं की घरकुलाच्या वादावरून ह्या मुलाची हत्या झाली आणि हे सगळं प्रकरण बघता लोकांची मानसिकता आणि लोकांचा रोष आणि लोकांचं गायडन्स म्हणजे दिशा त्या दृष्टिकोनातून बघता आपण अघोरी बाबाच्या बाबतीत काय मागणी police प्रशासनाला किंवा सूचना काय करणार आहात का?
सगळ्यात महत्त्वाचं ह्या झालेल्या कार्तिकच्या घटनेचा तपास हा police करतायत, त्या तपासात नेमकं काय आहे हे आपल्याला लवकर समजेल आज असं पोलिसांकडनं कुठं अधिकृत स्टेटमेंट नाही की घरकुलाच्या विषयावर नाही, ते चर्चा आहे. परंतु पोलिसांना मी त्या जे चर्चा केली त्यावेळेस तपास सुरू आहे आणि या तपासातनं जे निष्पन्न होईल त्याच्यावरती आपण बोलणं योग्य उचित राहील. राहिला प्रश्न अघोरी बाबाचा, तर अघोरी बाबा ह्याच गावात नाही, अख्ख्या महाराष्ट्राला एक कायदा आहे. अशा सगळ्यावरती त्या ठिकाणी मोडून काढलं पाहिजे आणि याच्यावरती कडकातली कडक कारवाई होऊन अशा घटना त्या ठिकाणी घडू नये. आणि मग असे मठ चालतायत, अशा गोष्टी होत आहेत, हे आज खरं तर तुम्हाला ह्या कार्तिकच्या विषयामुळं ह्या गोष्टीला प्रकाश झोकात आलं, नाहीतर अनेक वर्षे त्या ठिकाणी इथं ते चालू आहे. काही आता police त्या ठिकाणी पाया पडताना जे व्हिडिओ दाखवले, फोटो दाखवले, मग ही सगळे होत असताना आज आपण ज्यावेळेस एखादी घटना घडती पोळल्यानंतर आपण जागवतो. जर हे आधीच आमच्यापर्यंत पोहोचवलं असतं तर आम्ही ह्याच्यावर मागेच त्या ठिकाणी आत्ता देखील याच्यावरती ह्या शंभर टक्के जो कायदा आहे आपला सरकारचा ह्याच्यावरती या जादूटोणा आणि त्या ठिकाणी अशा अघोरी विद्या किंवा ह्याच्यातनं लोकांना भयभीत करणं, लोकांवरती त्या ठिकाणी नको त्या गोष्टी करणं, ह्या सगळ्यावरती त्या ठिकाणी कडकातली कडक पावलं त्या कायद्याच्या चाकोरीत त्या ठिकाणी उचलून हे असे प्रकार आपल्या भागात होणार नाहीत याची आम्ही दक्षता घेऊ. आणि त्या संदर्भात सर्व police प्रशासन एस पी साहेबांपासून सगळ्यांपर्यंत त्या ठिकाणी याबाबतची त्या ठिकाणी रेटा लावू की असे प्रकार ह्या भागात घडणार नाहीत. आणि ह्या गोष्टी सर्व नागरिक उपस्थित आहेत. माझं आपल्या माध्यमातून सगळ्यांना हे आहे की आपल्या भागात असं जर कुठं काय घडत असेल तर एखादी कार्तिकसारखी घटना घडल्यावर सांगण्यापेक्षा तुम्ही आम्हाला आधी कळवा, म्हणजे मग आम्ही त्या ठिकाणी त्याच्यावरती देखील कडक पाऊल उचलू. आज आरण भागात एक अघोरी बाबा आहे, पण प्रत्येक गावात कुठं ना कुठं तर काही ना काही तर चालू आहे, तर ते जर कळवलं तर हे सगळं बे बुड करून टाकू, म्हणजे जेणेकरून परत ह्या गोष्टी होणार नाहीत ह्याची आपण काळजी घेऊ.
नागरिकाच्या मागणीतून आणि आपण रेटा लावून धरला तर अघोरी बाबावरती कारवाई होईल, पण police प्रशासनातले काही जण तिथं जाऊन आता दर्शन घेतले, जे व्हिडिओ फुटेज आता फोटो वगैरे दाखवले, त्यांच्यावरती कारवाईची मागणी किंवा निलंबनाची मागणी तुम्ही करणार आहात का?
दाखवले, हा शंभर टक्के जे जे त्या अशा लोकांच्या संपर्कात आहेत. आता आमची पण तुम्हाला सांगतो, आता तो अघोरी बाबा आहे का कसला आहे, आता त्यांनी सांगितल्यानंतर कळाला. आता एखाद्या आम्ही शंभर ठिकाणी जातो, आता कोण भगवे कपडे घालून आहे आणि जर तो आज चार दिवसापूर्वी काळे कपडे घालत होता, आता भगवे घालतोय आणि भगवे कपडे घालून आमच्यापाशी येऊन जरी फोटो काढला तर आम्हाला तो जोपर्यंत शेजाऱ्यांना सांगत नाही की ही वाईट आहे, ह्याच्याबरोबर नको, ही पण अडचण आहे. त्या पद्धतीनं त्याची वस्तुस्थिती तपासून की खरंच ही माहिती असताना जाणं आणि माहीत नसताना जाणं ह्या दोन्हीतला फरक आहे. माहीत असताना जर गेले असतील तर त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे आणि माहीत नसताना जर त्या ठिकाणी असं काय घडलं असेल तर मात्र त्याला आपण योग्य तो त्यांच्याकडनं परत समज देऊन हे केलं पाहिजे. पण माहीत असताना जर जात असतील, आता त्या फोटोत तर माहीत असताना असं दिसतंय, तर तसं असेल तर त्यांच्यावर कारवाई केलीच पाहिजे ह्या मताचा मी आहे.
एकोणीस तारखेला सुद्धा एक घटना घडली. एकोणीसशे आज तेवीस तारीख, म्हणजे चार दिवस झाले. चार दिवसात police प्रशासन आहे ह्याच ठिकाणी, ह्याच्या पुढे सरकं नाही.
आत्ता माझी पी आय साहेबाशी बोलणं झालं तर त्यांनी संबंधिताशी एक नातेवाईकच त्या ठिकाणी त्यात अटक केली, त्यांच्याकडनं काय माहिती. आणि काल ज्यावेळेस तो अघोरी बाबा तो काहीतरी उज्जैनला गेला होता, तो तो आला आणि त्याला लगेच त्यांनी काल अटक केली आहे. आता काय आहे की ह्याची सूत्र जशी जशी त्यांना ट्रॅक सापडेल तस तसं ते पुढे जाईल आणि police याच्यामध्ये कुठेही कुणालाही पाठीशी घालत असतील तर आम्ही पोलिसाला तशा कडक हे करू, कुणालाही police पाठीशी घालणार नाहीत आणि घालू दिलं जाणार नाही. याच्यावरती कडकातली कडक कारवाई होईल आणि या नंतर कधीही कार्तिकसारखी घटना घडेल असं त्या ठिकाणी कुणाला घडवावं असं मनात येऊन इतकी त्या ठिकाणी कडक कारवाई करण्याचा प्रयत्न करू आम्ही.
तर सध्या कार्तिक खंडाळेच्या कुटुंबियाला अ, माढ्याचे आमदार अभिजित पाटील यांनी भेट दिली. अशी भविष्यात घटना घडू नये यासाठी आम्ही निश्चितपणानं police प्रशासनाला सूचना करूच आणि त्याचबरोबर निश्चितपणानं कडक पावलं उचलण्यासाठी त्यांना देखील सांगू असं माढ्याचे आमदार अभिजित पाटील यांनी सांगितले. कॅमेरा पर्सन अजित खडकेसह रमेश शिरसट, आरण.